Audio Jungle.
नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा विधानसभा मतदारसंघ अंतर्गत झालेल्या पुरुष मतदारांची मतदानाची टक्केवारी अडुसष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के, महिला मतदारांची टक्केवारी अडुसष्ट पॉईंट एकावन्न टक्के व इतर मतदारांची टक्केवारी पंचावन्न पॉईंट छप्पन टक्के असून पाचोरा विधानसभा मतदारसंघाची मतदारांनी मतदान केल्याची एकूण टक्केवारी ही अडुसष्ट पॉईंट सत्तर टक्के एवढी असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सांगितले. सदर मतदान प्रक्रियेत संपूर्ण मतदारसंघात कुठल्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवला नाही. सदर प्रक्रिया ही सुरळीतपणे पूर्ण पार पडली. दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पाचोरा विधानसभा मतदारसंघ अंतर्गत मतदान प्रक्रिया ही पूर्ण झाली असून मतमोजणी दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ M I D C godown Girad road Pachora येथे डी ब्लॉकमध्ये एकशे पस्तीस बाय पन्नास या क्षेत्रात नियोजित केलेले आहे. सदर ठिकाणी दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतमोजणीचे कामकाज हे सकाळी आठ वाजेपासून सुरू होऊन मतमोजणी कामकाज संपेपर्यंत होणार आहे. सदर मतमोजणी कामी भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली याद्वारे पाचोरा विधानसभा मतदारसंघाकरिता सौम्य केतू मिश्रा I S O B code S तेहतीस चारशे चौतीस या यांची मतमोजणी निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ M I D C godown Girad road Pachora या ठिकाणी दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. सदर ठिकाणी मतमोजणीबाबतचा आराखडा हा तयार असून त्यानुसार सदर दिवशी ई व्ही एम मतमोजणीसाठी चौदा टेबल हे निश्चित केले असून सव्वीस फेऱ्यामध्ये प्रक्रिया होणार आहे. तसेच टपाली मतमोजणीसाठी आठ टेबल निश्चित करण्यात आलेला आहे. E T B, B M S, सेव्हिस voter यांची मतमोजणी चार टेबलावर निश्चित करण्यात आली आहे. मतमोजणी दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत प्राप्त होणारे टपाली मतपत्रिकेच्या मतमोजणीची सुरुवात ही सकाळी आठ वाजता सुरुवात करण्यात येणार आहे. सदर मतमोजणी प्रक्रियेत उमेदवार व त्यांचे सत्तावीस प्रतिनिधी यांना मतमोजणी कामी ओळखपत्र देण्यात आलेलं आहे. मतमोजणी कामी जिल्हास्तरावरून अधिकारी व कर्मचारी यांची नियुक्ती सर मिसळद्वारे करण्यात येणार आहे. मतमोजणीच्या वेळी टेबल निहाय सूक्ष्म निरीक्षक row officer A R O यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. सदर दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतदान झाल्यानंतर ई व्ही एम व व्ही व्ही पॅट मशीन हे महाराष्ट्र कृषी उद्योग विकास रहा मंडळ M I D C godown Girad road Pachora येथील सुरक्षा कक्षात स्ट्रॉंग रूम येथे सुरक्षित ठेवण्यात आलेले असून प्रदर सुरक्षा कक्ष परिसराला त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्थित ठेवण्यात आलेली आहे. त्यात पहिला कवच म्हणजे सी आर पी एफ सुरक्षा रक्षक दुसरे कवचमध्ये सी आर पी एफ सुरक्षा रक्षक, तिसरे राज्य पोलीस दल असे कडक सुरक्षा व्यवस्था देण्यात आलेली आहे. सदर मतमोजणी ठिकाणी सुरक्षा कक्ष स्ट्रॉंग रूम असल्याने त्या परिसरातील जाणाऱ्या व येणारा मार्ग हा पूर्णपणे बंद करण्यात आला असून परिसरात असलेला गोसे हायस्कूल पाचोरा ही शाळा विद्यार्थ्यांची सुरक्षेच्या दृष्टीने पूर्णपणे दि पूर्ण दिवस बंद ठेवण्यात आलेली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.